जॉर्जेट मटेरियलवरती हा आर्टिकल असणार आहे, ज्यामध्ये पूर्ण जे कढाई वर्क केलेलं आहे एकदा पाहू शकता तुम्ही. आणि या साडीला काश्मीरी साडी असं सुद्धाही म्हटलं जातं. पदरावरती सुद्धाही छान प्रकारे तुम्हाला वर्क भेटते, ज्यावरती तुम्हाला सिरोजगी डायमंडचं वर्क केलेलं आहे आणि अशाच प्रकारे तुम्हाला बॉर्डरमध्ये सुद्धा ही वर्क भेटणार आहे. ऑर्गेन्झा मटेरियलवरती हा आर्टिकल भेटतोय आणि ज्यामध्ये तुम्हाला प्रॉपर पद्धतीने पर्ल्सचं वर्क केलेलं आहे आणि सोबतच जरकनचं सुद्धा वर्क तुम्हाला भेटून जाणार आहे. छान प्रकारे वर्क केलेलं आहे. कट साईड बॉर्डर असणार आहे, जॉर्जेट मटेरियल असणार आहे आणि जे सिरोजगी डायमंड आहेत ना त्याचं छोटं छोटं वर्क तुम्हाला पाहायला भेटते. पाहू शकता तुम्ही सिरोजगी डायमंडचं सुद्धा ही पूर्ण साडीमध्ये छोटे छोटे बुट्यांमध्ये वर्क केलेला आहे. सिमर मटेरियल वरती हा आर्टिकल असणार आहे, ज्यावरती छान प्रकारे तुम्हाला सेम कलरच्या थ्रेड वर्कचं काम भेटतंय आणि सोबतच 3D Swarovski डायमंडचं सुद्धा ही वर्क तुम्हाला पाहायला भेटतंय. साडीची जी प्रॉपर डिझाईन असणार आहे एकदम सुंदर आणि छान प्रकारे तुम्हाला डिझाईन भेटून जाणार आहे, ज्यावरती एम्ब्रॉयडरीचं थ्रेडच्या वर्कचं तुम्हाला भेटून जाणार आहे काम आणि सोबतच यामध्ये भेटते सिरोजगी डायमंडचं वर्क. मंडळी स्वतःचा व्यापार करताय आणि त्यासाठी जर तुम्हाला होलसेल रेटमध्ये साड्यांचं कलेक्शन हवंय तर अजित झोनकडनं आज तुमच्यासाठी स्पेशल कलेक्शन घेऊन आलेलं आहे साड्यांमध्ये. व्हरायटीची जर गोष्ट करू ना, आता चालू आहे रमजान सीझन आणि एकदा तुम्ही पूर्ण जे काउंटर आहे तिथे पाहू शकतात की किती प्रकारे किती छान प्रकारे तुम्हाला आणि किती तुम्हाला रश पण सुद्धा पाहायला भेटतं. अशाच प्रकारे तिथे सुद्धा ही प्रत्येक प्रोडक्ट अवेलेबल आहे. जर तुम्हाला अजूनही पर्चेसिंग करायची असेल तर तुम्ही व्हिजिट देऊन सुद्धा ही परचेस करू शकतात किंवा online order सुद्धाही करू शकतात. आणि ईद नंतर असतो लग्नाचा सीझन जो की लॉंग टाइमसाठी असतो. आणि जर गोष्ट करू तर आर्टिकलची तर तुम्ही इथे पाहू शकता, त्याचनुसार आज मी तुमच्यासाठी आर्टिकल घेऊन आलेला आहे. आणि फर्स्ट आपला जो सॅम्पल असणार आहे तुम्ही पाहू शकता जॉर्जेट मटेरियलवरती हा आर्टिकल असणार आहे, ज्यामध्ये पूर्ण जे कढाई वर्क केलेलं आहे एकदा पाहू शकता तुम्ही. आणि या साडीला काश्मीरी साडी असं सुद्धाही म्हटलं जातं. आणि वर्कची जर प्रॉपर पद्धतीने जर गोष्ट करू ना तर इथे तुम्ही पाहू शकता की पदरावरती सुद्धाही छान प्रकारे तुम्हाला वर्क भेटते, ज्यावरती तुम्हाला सिरोजगी डायमंडचं वर्क केलेलं आहे आणि अशाच प्रकारे तुम्हाला बॉर्डरमध्ये सुद्धा ही वर्क भेटणार आहे. पूर्ण साडीचा लुक दाखवू तर एकदा तुम्ही पूर्ण साडीचा जो लुक असणार आहे तुम्ही पाहू शकता, म्हणजे की पूर्ण पदरांपासून तर मिऱ्यांपर्यंत सुद्धा ही तुम्हाला पूर्ण साडीमध्ये एम्ब्रॉयडरीचं वर्कही भेटून जाणार आहे. अशाच प्रकारे याचा जो ब्लाऊज असणार आहे ब्लाऊज सुद्धा ही एकदम हेवीमध्ये भेटतोय. पाहू शकता तुम्ही ब्लाऊजला जी डिझाईन दिलेली आहे, जी बॉर्डर दिलेली आहे ती सुद्धा तुम्ही इथे पाहू शकतात. आणि याच्यात जर साडीच्या प्रॉपर लेंथची जर गोष्ट करू 630 मीटर विथ ब्लाऊज सोबत तुम्हाला कलेक्शन भेटून जाणार आहे. नेक्स्ट वाला आर्टिकल पाहू शकतात, पूर्ण ऑर्गेन्झा मटेरियल वरती हा आर्टिकल भेटतोय आणि ज्यामध्ये तुम्हाला प्रॉपर पद्धतीने पर्ल्सचं वर्क केलेलं आहे आणि सोबतच जरकनचं सुद्धा वर्क तुम्हाला भेटून जाणार आहे. पूर्ण साडीमध्ये जे मधल्या साईडने पूर्ण साडीमध्ये जे वर्क केलेलं आहे ना पाहू शकता तुम्ही की कशा प्रकारे एम्ब्रॉयडरी आणि सोबतच 3D सिक्वेन्सचं सुद्धा ही वर्क तुम्हाला अशा प्रकारे पूर्ण साडीमध्ये, म्हणजे की तुम्हाला इथे डेली वेअर पासनं तर तुम्हाला पार्टी वेअर पर्यंतचं सगळं काही कलेक्शन एका छतखाली तुम्हाला भेटून जाणार आहे. आपले साडीचे दोन काउंटर आहे, ज्यामधला हा फर्स्ट काउंटर आहे तुम्ही पाहू शकतात आणि सेकंड काउंटरमध्ये तुम्हाला कॉटन बेसेस आणि सिल्क बेसेसचे आर्टिकल भेटून जातात. आणि एकदा काउंटरची व्यवस्था जी आहे तुम्ही एकदा पाहू पण शकतात की कशा प्रकारे कंटिन्यू कस्टमर, कंटिन्यू रश चालूच असतो. आणि मंडळी, जर गोष्ट करू साड्यांची तर हे आर्टिकल्स तुम्ही इथे तुम्हाला पाहायला भेटून जाणार आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता की छान प्रकारे हा आर्टिकल तुम्हाला इथे भेटतोय, ज्यावरती इथे छान प्रकारे वर्क केलेला आहे. कट साईड बॉर्डर असणार आहे, जॉर्जेट मटेरियल असणार आहे आणि जे सिरोजगी डायमंड आहेत ना त्याचं छोटं छोटं वर्क तुम्हाला पाहायला भेटतंय. पाहू शकता तुम्ही सिरोजगी डायमंडचं सुद्धा ही पूर्ण साडीमध्ये छोटे छोटे बुट्यांमध्ये वर्क केलेलं आहे. आणि मंडळी, तुम्हाला जर कोणत्याही साडींचं जर कलेक्शन आवडत असेल ना, स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती शेअर करा, जिथे तुम्हाला आमची ऑनलाईन टीम पूर्ण प्रकारे हे जे कलेक्शन आहे व्हिडिओ कॉलिंग थ्रू सुद्धा दाखवणार आहे. सोबतच जर तुम्ही हे कलेक्शन कॅटलॉग थ्रू सुद्धा परचेस करायचा विचार करतायत किंवा तुम्ही हे कलेक्शन स्वतः इथे येऊन सुद्धा परचेस करायचा विचार करतायत तरी पण तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता काही जणांचा क्वेश्चन असा असेल की भाई आम्हाला जर ऑर्डर परचेस करायचं आहे तर कितीपर्यंत आम्ही ऑर्डर केला पाहिजे. मिनिमम तुम्ही 10 ते 15 हजार रुपयाचा सुद्धा ही ऑर्डर प्लेस करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. जितका तुमचा बजेट आहे तितकं तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. नेक्स्ट वाला आर्टिकल पाहू शकता, सिमर मटेरियल वरती हा आर्टिकल असणार आहे, ज्यावरती छान प्रकारे तुम्हाला सेम कलरच्या थ्रेड वर्कचं काम भेटतंय आणि सोबतच 3D Swarovski डायमंडचं सुद्धा ही वर्क तुम्हाला पाहायला भेटतंय. साडीचा एकदा प्रॉपर लुक पाहू शकतात, एकदम छान असा तुम्हाला प्रॉपर लुक साडीचा भेटून जाणार आहे. कलर ऑप्शनची जर गोष्ट करू तर यामध्ये तुम्हाला कमीत कमी 4 ते 5 पीसेसचा सेट येणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला कलर्स आणि डिझाईन्स प्रत्येक साडीमध्ये वेगवेगळे भेटून जाणार आहे. आणि जर तुम्हाला कलेक्शन परचेस करायचं असेल ना, पूर्ण प्रकारे तुम्हाला सेट वाईज परचेस करावा लागणार आहे, कारण की अजित झोन सिंगल पीसमध्ये डील नाही करत. आणि ब्लाउजची जर गोष्ट करू तर एक तर इथे पाहू शकता तुम्ही ब्लाउज पण एकदम छान प्रकारे तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल मार्केटमध्ये की तुम्हाला आता 2-1.5 वर्षापासून आहे ना पूर्ण ऑर्गेन्झा आणि जिमीचू मटेरियल मार्केटमध्ये इतका ट्रेंडमध्ये चालू आहे ना, काय सांगू. पण आता तुम्हाला माहिती आहे का सध्या ट्रेंडमध्ये चालू आहे ट्विल नेट फॅब्रिक, ज्यामध्ये तुम्हाला सूटचे कलेक्शन भेटून जातील, तुम्हाला गाऊन पाहिजे असेल, क्रॉप टॉप पाहिजे असेल त्यामध्ये सुद्धाही भेटून जाणार आहे. बट अजित झोनने साडी लॉन्च केलेली आहे, ज्यामध्ये तुम्ही इथे पाहू शकतात की साडीची जी प्रॉपर डिझाईन असणार आहे एकदम सुंदर आणि छान प्रकारे तुम्हाला डिझाईन भेटून जाणार आहे, ज्यावरती एम्ब्रॉयडरीचं थ्रेडच्या वर्कचं तुम्हाला भेटून जाणार आहे काम आणि सोबतच यामध्ये भेटते सिरोजगी डायमंडचं वर्क. कट साईड बॉर्डर असणार आहे. प्रॉपर पद्धतीने साडीचा जो लुक आहे पाहू शकतात, आरामात साडीचा लुक बघा. आणि कलेक्शन जर परचेस करायचं असेल तर स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती शेअर करा किंवा इझिली जे स्क्रीनवरती नंबर चालू आहे तिथे कॉल करून सांगू शकतात की भाई आम्हाला नवीन ट्रेंडी साड्या हव्या आहेत ट्विल नेट फॅब्रिकवरती, तर तुम्हाला तेही कलेक्शन दाखवून दिलं जाणार आहे. आता हा जो आर्टिकल असणार आहे अशा प्रकारचे जे आर्टिकल आहे रिटेल काउंटरवरती 2,500 ते 3,000 पर्यंत सुद्धा ही सेल होतात किंवा म्हणजे की रेंजनुसार किंवा आपल्या एरियानुसार प्रत्येक साडीचं कलेक्शन तुम्ही तुमच्यानुसार एरिया वाईज तुम्ही मार्केटमध्ये प्रॉफिट ठेवून सेल आउट करू शकतात आणि यामध्ये चांगल्या प्रकारे तुम्ही प्रॉफिटसुद्धाही कमवू शकतात. आता जर तुम्ही घरून स्वतःचा बिझनेस करताय किंवा ऑलरेडी तुमचा सेटअप किंवा तुमचं शॉप आहे त्यासाठी जर तुम्हाला ट्रेंडी साड्यांचं कलेक्शन हवं आहे ना, तर अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी डेली तुमच्यासाठी नवीन नवीन आर्टिकल्स घेऊन येत असते. आणि आर्टिकल्सची जर गोष्ट करतो एकदा इथे तुम्ही पाहू शकता की पूर्ण प्रॉपर पद्धतीने यामध्ये तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं वर्क आणि सोबतच गोल्डन जरीचं वर्क सुद्धाही भेटून जाणार आहे. मंडळी, एक व्हिडिओची लिमिट असते की त्यामध्ये तुम्हाला आम्ही इतकंहीच कलेक्शन दाखवू शकतो, बट तुम्हाला जर अजून काही कलेक्शन पाहायचं असेल ना, किंवा जर तुम्हाला हे सगळं काही कलेक्शन परचेस करायचं असेल ना, तर एकदा कॉल करा, नाहीतर एकदा व्हिजिट नक्की द्या. जसं की हे मॅम आणि सर इथे आलेले आहेत, अशाच प्रकारे तुम्ही सुद्धाही इथे व्हिजिट देऊन पर्चेसिंग करू शकतात आणि व्हिजिट द्यायला काय पैसा नाही लागत. जर तुम्हाला माहितीच असेल सुरतमध्ये सगळ्यात स्वस्त साड्या भेटतात, तर एकदा सुरतमध्ये आल्यानंतर अजित झोनला व्हिजिट द्यायला विसरू नका. जर तुम्हाला माहिती नाही तर एकदा कॉल करा, पिक अँड ड्रॉपची सुद्धा फॅसिलिटी भेटून जाणार आहे. आजची इन्फॉर्मेशन आणि आजचं कलेक्शन कसं वाटलं एकदा कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.